माझ्या परिघात सेवा समूह तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चव्हाणपाव यांच्या संयुक्त विद्यमानं आज आपण आपल्या शाळेतील विद्यार्थिनी कुमारी ऋग्वेदा पूजा रणजित शेंडे हिच्या वाढदिवसानिमित्त आज एक पारिजातकाचं छोटंसं रोपटं या ठिकाणी लावत आहोत. कसं असतंय, ज्या वेळेला आपण समाजामध्ये राहतो, वावरतो, त्या समाजाचं काहीतरी ऋण आपल्यावर असतात आणि ह्या समाजाच्या ऋणाची उतराई म्हणून आज आपण हे पारिजातकाचं म्हणजे फुलाचं आणि सुगंध देणाऱ्या फुलाचं आपण या ठिकाणी रोपटं लावून तिचा वाढदिवस आपण साजरा करत असतो. आता बघा, आपण हे छोटंसं रोपटं लावतोय, त्याच्या पाठीमागं आपण मुलांच्यामध्ये किंवा आम्ही मुलांच्यामध्ये काही गुण रुजवतोय. आता फुलांचं काम काय असतं की बाबा त्याच्या आजूबाजूचा जो काही परिसर आहे त्या परिसरामध्ये आपला सुगंध पसरवत राहणं, दरवत राहणं. बघा, आपल्याला सुद्धा एखाद्या गोष्टीचा किंवा एखाद्या फुलाचा, आणि ते जर चांगलं फुलं असलं, सुवासिक असेल, तर त्या फुलाचा सुगंध आल्यानंतर आपलं मन किती प्रसन्न होतं. अशाच पद्धतीनं जसं हे फूल त्याच्या आजूबाजूचा परिसर सुगंधित करतं, तसंच विद्यार्थ्यांनी सुद्धा किंवा पर्यायी माणसांनी सुद्धा आपल्या सामाजिक कार्यातून, आपल्या वागण्यातून, आपल्या बोलण्यातून, आपल्या चालण्यातून हा जो समाज आहे हा समाज सुद्धा सुगंधित करावा. म्हणजेच समाजातील जी जी काय गरजू लोक आहेत, समाजात ज्या लोकांना गरज कशा ज्या ज्या गोष्टीची गरज पडते त्या गोष्टीची मदत आपल्याला जेवढी शक्य असेल तेवढी मदत, जसं हे फुल सुगंध देऊन करतं तसं आपणही समाजाप्रती काहीतरी आपलं ऋण या ठिकाणी व्यक्त करावं. हा छोटासा संदेश या पारिजातकाच्या रोपट्याच्या माध्यमातून आपण या छोट्याशा मुलांच्या मनामध्ये रुजवत आहोत. आणि कसं असतं, हे जे बी आहे हे संस्काराचं बी आहे, हे गुणाचं बी आहे, हे समाज उपयोगाचं बी आहे. हे बी जर ह्या वयामध्ये मुलांच्या मनामध्ये रुजलं तर निश्चितच हे जेव्हा रोपटं तयार होईल, ज्यावेळेस हा समाजामध्ये ही मुलं मोठी होतील आणि आपल्या भारत देशाचे जे सशक्त नागरिक बनतील, त्यावेळेस नक्कीच ह्या छोट्याशा गुणांची त्यावेळेला मोठ्या झाडामध्ये, मोठ्या गुणांमध्ये त्या ठिकाणी वृद्धी झाल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास या ठिकाणी आम्हाला वाटतो. आणि पुन्हा एकदा ऋग्वेदाचं तिच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वांनी टाळ्या वाजवून तिचा स्वागत.
नमस्कार. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चव्हाणपाव या शाळेमध्ये शिकणारी ऋग्वेदा रणजित शेंडे इयत्ता पहिली, तिचा काही दिवसापूर्वी वाढदिवस झाला आणि तिच्या वाढदिवसाचं निमित्त म्हणून आज आम्ही आमच्या शाळेमध्ये एका पारिजातक रोपाचं वृक्षारोपण, एका फुलाच्या रोपाचं वृक्षारोपण या ठिकाणी करत आहोत. मुलांनो, ही फुलं जी आहेत ती फुलं फुलपाखरांना आकर्षित करतात.
फुलं काय करतात? फुलपाखरांना आकर्षित करतात आणि ही फुलपाखरं आपल्या सृष्टीच्या निर्मितीमध्ये खूप महत्त्वाची आहेत. ही फुलपाखरं एका झाडावरून दुसऱ्या झाडावर मधाच्या शोधामध्ये, मकरंदाच्या शोधामध्ये जात असतात आणि सोबत पायाला चिटकून हे परागकण घेऊन जातात आणि परागीभवनाचं महत्त्वाचं काम ही फुलपाखरं करत असतात. फुलपाखरू असो किंवा मधमाशा असो, ही संस्कृतीमधले आपल्या या परिस्थितिकीमधील खूप महत्त्वाचे घटक आहेत. परिस्थितिकीमध्ये चार घटक खूप महत्त्वाचे आहेत, लक्ष द्या. बर्ड्स, बीज, बटरफ्लाय आणि बॅट्स. म्हणजे काय? बर्ड्स म्हणजे पक्षी, बीज म्हणजे मधमाशा, बटरफ्लाय म्हणजे फुलपाखरू आणि बॅट्स म्हणजे वटवाघूळ. परागीभवनामध्ये हे चार घटक महत्त्वाचेच आहेत. आपल्या आजूबाजूला हे चार घटक असतील तर आपल्या आजूबाजूच्या फळांच्या, फुलांच्या झाडांचं परागीभवन जास्त प्रमाणात होईल असं वनस्पती शास्त्रज्ञ सांगतात. म्हणून आपण आज एका फुलाच्या झाडाचं या ठिकाणी वेदूला भेट देऊन तिच्या हस्ते आज या ठिकाणी वृक्षारोपण करत आहोत. आपल्या सर्वांच्या शुभेच्छा नेहमीच तिच्या सोबत असतात आणि शेंडे सरने सुद्धा फार छान मार्गदर्शन तिच्या वाढदिवसानिमित्त केलेलं आहे. हे सगळं आपण मनी जपूया आणि आता वेदूच्या हस्ते वृक्षारोपण करूया. धन्यवाद.